असंघटित बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने महिलांचा सत्कार. जागतिक महिला दिनी महिलांना साडी चोळीचे देऊन केला सन्मान. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत शुक्रवार 8 मार्च रोजी असंघटित बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने बांधकाम कामगार महिलांना साडी चोळी भेट देत त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी बांधकाम सभापती चंद्रशेखर पांडे गुरुजी, तर कार्यक्रमाचे उद्घाटक स्टार एंटरप्राइजेसचे संचालक मोहम्मद सलीम मोहम्मद कासम हे होते. तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये स्वयंसिद्ध असोसिएशन महाराष्ट्राच्या अध्यक्षा खुशबूताई चोपडे, ताणतणाव मुक्त मार्गदर्शक दीपालीताई देशमुख, महाराष्ट्र अमॅच्युअर कराटे असोसिएशनचे अध्यक्ष अरुण सारवान, अकोला इंडस्ट्रीज असोसिएशनचे उपाध्यक्ष मनोज खंडेलवाल, अकोला इंडस्ट्रीजचे सचिव नितीन बिपाणे, असंघटित बांधकाम कामगार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष शेख मोबीनभाई, उपाध्यक्ष उमेश अवचार, सचिव अमर इंगळे, महानगर अध्यक्ष गोपाल पुंडकर, अमोल देशमुख, बाळापूर तालुका अध्यक्ष शीलवंत वानखडे, उपाध्यक्ष संतोष काळे, अजय गवई, अनिकेत वानखडे, संगपाल शिरसाट, दर्शन वानखडे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बांधकाम कामगार महिलांना साडी चोळी देऊन महिलांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर स्वयंसिद्ध असोसिएशनच्या महिला कराटेपटूंनी प्रात्यक्षिक सादर करून उपस्थितांची मने जिंकली. त्यानंतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालक उमेश अवचार तर आभार प्रदर्शन शुभम टोपरे यांनी केले. यावेळी कार्यक्रमाला प्रियंका शिरसाट, कल्पना शिरसाट, दीपाली वानखडे, संगीता मिसाळे, लताबाई वानखडे, शारदा आवारे, रेखा थोरात, संगीता सोळंखे, वैष्णवी कांबळे, सुजाता वानखडे, रेखा शिरसाट, आरती पोहरे, स्नेहा उमेकर, उज्ज्वला टाकसाळ, ज्योत्स्ना इंगोले, मयुरी इंगोले, पुष्पा तायडे, रजनी परमघोर, ज्योती खंडारे, सविता वानखडे, रामेश्वरी नाटकर, मनीषा वालसिंगे, रोहिणी कराळे, लता एनकर, जयश्री घंगाळ, ताईबाई लांडे, संध्या मारोदे, साधना इंगळे, सुजाता सरदार, निकिता रामेश्वर नाटकर यांसह कार्यक्रमाला बहुसंख्य महिलांची उपस्थिती होती.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.